यांच्या टीचरांचा वाढदिवस आहे आणि दोघ जण केक न्यायला आल्यात. भावा, केक कसा असतोय रे आपला?
टॉपचा असते बाबा, क्वालिटी.
भावानो, आपल्या केकचा विषय असा असतोय बघा. तर ती बारकी पोरं मला म्हणाली, दादा आमचा व्हिडिओ कर की रे, म्हणून त्यासनी पहिला व्हिडिओज घेतलो बघा. तर दुपारी मला भावानो अर्धा किलोचा एक डॉलचा सिम्पल केक बनवायचा होता. कसा झाला आहे कमेंटमध्ये नक्की सांगा. मग असं मस्तपैकी दुपारी केक बनवत होतो आणि आशा मला भेटायला आलं लई दिवसानं आणि मला म्हणालं, दादा लई दिवस झालं केक खायला नाही, माझ्यासाठी एक छोटासा केक बनव की रे. एवढा काय विषय आहे भावा म्हटलं, बनवतो की रे. मग त्याच्यासाठी की नाही भावानो ह्यो असा छोटासा का नाही राजभोग फ्लेवरमध्ये का नाही 4 पीस केलं आणि केक बनवला. त्याला म्हटलं भावा फ्रीजमध्ये ठेव आणि थंड झाल्यावर का नाही एक नंबर लागते. त्याला म्हटलं चल जरासं जाऊन येऊया, काम आहे. तर ह्याला काम नुसतं सांगितलं की नाही कायम मदतीला एका फोनवर येते हा भाऊ, काय विषयच नाही. तर भावानो पाणी लय गडूळ आले आमच्याकडे, त्यामुळं काय विषयच नाही. मग 4-5 कॅन घेतलं आणि टेम्पोत टाकलं आणि म्हटलं आता घरला जाऊया. तर भाऊ काय मला म्हणालं, दादा जरा नदीकडे जाऊन येऊया, पाणी केवढं आले बघा. मग डायरेक्ट का नाही नदीकडे गाडी वळवली तर हाय तसं पाणी होतं बघा भावानो, जास्त काय उतराय नाही, जरासंच पाणी उतरलेलं. मग घरला आल्यावर का नाही भावाला का नाही थंड झालेला मस्तपैकी का नाही केक खायला दिल्यावर का नाही भाऊ खुश झालं, विषय नाही. भाऊ खुश तर आपण खुश, विषय कट.
कसा लागतोय फ्लेवर? हे भावा कसा लागतोय?
एक नंबर आली.